हाय हॅलो नमस्कार, मी Sayali pisal स्वागत करते अजून एक आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे आणि फायनली फौजी येणार आहेत, म्हणजे ते उद्या येणार आहेत. येस, आपले व्लॉग थोडेसे लेट लेट अपलोड होत आहेत, पण चालायचं. आता मात्र रेग्युलर व्लॉग करण्याचा प्रयत्न करेन, कारण आता श्रीला सांभाळायला तर पण माझ्या जोडीला कोणीतरी असेल. तर म्हटलं ते येणार आहेत तर पहिलं घर क्लीन करून घ्यावं, कारण ह्यांचं पहिलं लक्ष असतं ते म्हणजे घर. घर असंच ठेवलं आहे तसंच ठेवलं आहे आणि मी कितीही स्वच्छ ठेवलं ना तरी त्यांना ते पटत नाही. तर ते आल्यानंतर ते करतील ते वेगळंच, पण माझं मी ते करते असं वाटायला नको की मी केलं नाही. आणि त्यानंतर म्हणजे श्रीला मग श्रीला घेऊन नाही एवढ्या गोष्टी मॅनेज होत. म्हणजे आता पहिले कसं होतं की तो एका जागेवर म्हणजे नाही का पालथं पडत नव्हता, पुढे सरकत नव्हता, रांगत नव्हता, त्यापर्यंत गोष्टी वेगळ्या होत्या की होत होतं मॅनेज. पण आता मला काहीच मॅनेज होत नाही. आता मला माझ्यापुरतं जेवण बनवणं पण मॅनेज होत नाही. म्हणजे एवढी माझी गडबड होती, त्याला बघत त्याला सांभाळत ह्या सगळ्या गोष्टी नाहीत होत. आज काहीही करून साफ करायचं होतं. मग श्रीचं खाऊ वगैरे केलं सगळं, त्याला हे केलं आणि त्यानंतर मग माझ्या मैत्रिणीकडे देऊन आले. तिला म्हटलं एक दीड तास त्याला सांभाळ, दीड तासामध्ये मी पूर्ण घर क्लीन करते. आणि सकाळी श्रीने एवढा पसारा करून दिला होता की बास, जो की <laughs> आता काय सांगू तुम्हाला, मला बेडशीट वगैरे पण सगळं चेंज करायला लागलं. बेडशीट चेंज केलं, त्यानंतर जे आहे ते पिलोज वगैरे सगळे ठेवून दिले. ही श्रीची गाडी श्रीच्या माऊनी त्याला गिफ्ट दिलेली आहे. हे ॲक्च्युली हे एक ब्लँकेट आहे, तो इथं एवढी थंडी आहे ना, म्हणजे फरशी वगैरे खूप थंड पडते. मग जर तो खाली खेळत असेल ना तर मग मी ते एक ब्लँकेट अंतरते, पण तो त्याच्यावर पण थांबत नाही. नुसतंच मी अंथरून ठेवते, पण तो खेळतो तर दुसरीकडेच. त्यानंतर हा श्रीच्या खेळण्यांचा बॉक्स, जो की दिवसातून पन्नास वेळा रिकामा होत असेल आणि मी पन्नास वेळा तो भरत असेल. त्यानंतर श्री आता पाळण्यात नाही झोपत, पण त्याचे जे स्क्रू वगैरे आहेत ते काही मला काढायला जमत नाहीत, त्याच्यामुळे मग ते आल्यानंतर ते ठेवून देईल. पण आता मी ज्या अशा गोष्टी आहेत ना त्या पाळण्यामध्ये ठेवलेल्या आहेत, ज्या श्रीच्या आहेत त्या, त्यामुळे मग ते आल्यानंतर ते ठेवून देतील. सगळी क्लिनिंग एवढी गडबड ना माझी, माझी गडबड कधी थांबणार आहे ना काय माहिती. माझ्या कुठली जरी गोष्ट मारायची म्हणली ना तरी माझी गडबड गडबड गडबडच असते. त्यानंतर ही गाडी पण ठेवून दिली. श्री ह्या गाडीला छान खेळतो खेळतो म्हणजे जर त्याला कुठली गोष्ट खाऊ घालायची असेल ना तर गाडीवर बसवायचं आणि मग खाऊ घालायचं, तेव्हाच श्री खाऊ खातो. तर हे असं ही गाडीही खाली ठेवून दिली. त्यानंतर हे घर असं क्लीन करून घेतलं. आता जे पुसायचं वगैरे आहे ते सगळं म्हणजे लास्टला करेल, आधी सगळं आवरल्यानंतर. त्यानंतर इकडं आले बेसिंगकडे. हीटर मी आता वर ठेवते, कारण श्री नाही थांबत, म्हणजे तो कसं हीटरची खूप रिस्क असते, त्याच्यामुळं हीटर माझा बेसिंगमध्येच असतो. आणि हा बेसिंग वापरायचा मी बंदच केलेला आहे. म्हणजे जेव्हा फक्त सकाळी आणि जेव्हा म्हणजे यूज होईल तेव्हा फक्त हीटर खाली ठेवायचा आणि त्यानंतर पुन्हा वर ठेवून द्यायचा. बऱ्या म्हणजे ज्या गोष्टी आहेत ना मग मी त्या किचनच्या बेसिंगलाच मॅनेज करते, असं होतं. त्यानंतर इथं पण माझं एवढं सामान झालं, एवढं सामान झालं आहे की बासच. ते क्लीन करून घेतलं. आता इथं काही एवढी माझी धूळ वगैरे नव्हती झाली, पण म्हटलं चला ठीक आहे, आता सगळेच क्लिनिंग काढली तर क्लीन करून घ्यावं, त्यांना पण वाटेल ठीक आहे मी काहीतरी केलं आहे. नाही तर त्यांचं कसं असतं की हे नाही व्यवस्थित ठेवलं, ते नाही ठेवलं, म्हणजे एवढं म्हणून नाही दाखवत, पण आल्या आल्या ना बॅग ठेवणार आणि कामाला लागणार. मग ते मग ते बरोबर नाही वाटत. एवढं लांबून यायचं. जवळजवळ आता ही आमची भेट आहे ना ती साडेतीन महिन्यानंतर होणार आहे. म्हणजे आता या दोन अडीच वर्षानंतर पहिल्यांदाच आम्ही साडेतीन महिन्यानंतर भेटलो. म्हणजे हार्डली एक दीड दोन महिन्यानंतर भेटत होतो, पण आता साडेतीन महिन्यानंतर येते. म्हणजे जेव्हा मी श्री जातानाचा व्लॉग बघितला ना तेव्हा श्री आणि आता ते येत आहेत तेव्हाचा श्री यामध्ये खूप फरक आहे. आणि मला तो फक्त श्री श्रीची reaction काय ना ती बघायची. म्हणजे आता मी त्या एक्सप्लेन नाही करू शकत गोष्टी, पण आता सांगते मी, मला फक्त श्रीची एक्स जी reaction आहे ना ती बघायची. कारण जेव्हा ते गेलते तेव्हा श्री खूप वेगळा होता, म्हणजे त्याला एवढं काय समजत नव्हतं, पण आता श्री खूप वेगळा आहे. मग तो ओळखतोय का नाही ओळखतोय, नॉर्मल जरी कोणाचा जरी फोन वाजला किंवा व्हायब्रेशन जरी जाणवलं ना तरी तो फोन घेतो, कानाला लावतो आणि पप्पा म्हणतो, पप्पा पप्पा. म्हणजे हे आमचे दिवस, हे साडेतीन महिने एवढे डेंजर होते ना की आमचा पंधरा पंधरा दिवस कॉन्टॅक्टही होत नव्हता. व्हिडिओ कॉल सोडा, साधा नॉर्मल कॉललासुद्धा किंवा मेसेजसुद्धा नॉर्मल येत नव्हता. त्यामुळे श्रीचा आणि त्याच्या पप्पांचा बऱ्यापैकी कॉन्टॅक्ट नव्हता, कसलाच नाही म्हटलं तरी चालेल, कॉन्टॅक्ट नव्हता. पण तरी पण त्याला पप्पा कसा समजला ना काय माहिती. म्हणजे कुणाचा जरी फोन आला ना तरी पप्पा, कुणाचा जरी फोन आला तरी पप्पा. पहिलं पहिलं तर तो मामालाच पप्पा म्हणायला लागलेला, पण आम्ही सगळ्यांनी मामा म्हणून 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 मग तो मामा म्हणायला लागला. आणि श्री बोलतो का तर हो, श्रीच्या बाकी ॲक्टिव्हिटीज लेट आहेत, पण श्रीचं जे तोंड आहे ना ते खूप फास्ट आहे. म्हणजे सगळे म्हणतात तो माझ्यावर गेलाय तोंडाच्या बाबतीत, एवढे शब्द बोलतो. आणि येस, आता तो वाक्य बोलायला पण ट्राय करतोय, बाळ पडला, म्हणजे जर त्याची टेडी किंवा काय पडलं तर बाळ पडलं असं तसं सांगतो तो. त्यानंतर वॉश बेसिनचंही क्लीन करून घेतलं आणि टॉयलेट बाथरूम तर मला क्लीन करायचंच आहे. त्यानंतर या रूममध्ये आली तर इथं आमचा पसारा बघा किती आहे, एवढा पसारा आहे ना आता काय सांगू. म्हणजे मी काल बाहेर गेले होते ना, इथे बाहेर गेले होते थोडीशी, तर त्या गोष्टी मग मी आणून तशाच ठेवलेल्या. त्यांना बाजरीची भाकरी खूप आवडते, मग मी पीठ वगैरे दळून आणलेलं, त्यासोबत तांदळाचं पीठसुद्धा दळून आणलेलं. मग त्याही तिथंच ठेवलेल्या. आल्यानंतर आल्यानंतर म्हणजे मी रात्री साडेसात आठ वाजता आली असेल. आणि त्यानंतर मग ही आमची तयारी, मग काय आहे तसं ठेव ठेवून दिलं, म्हणजे जिथं ज्या गोष्टींची जागा आहे तिथं ते ठेवून दिलं. त्यानंतर हे बेडशीट मी ऑलरेडी धुतलं होतं, त्याच्यामुळे हे काही धुवायची गरज नव्हती, पण म्हटलं नुसतं झा हे करून घ्यावं, झटकून घ्यावं. आणि ह्या रूममध्ये माझा एवढा असा वावर होत नाही, म्हणजे काय म्हणायचं त्याला,
ह्या रूममध्ये आम्ही जास्त नसतोच. आमचं होतं ते म्हणजे मिडल रूम आणि त्यानंतर बेडरूम आणि किचनमध्ये पण मी एवढी नसते. जर श्री आणि कसं श्री असेल तर जागा असेल तर किचनमध्ये नाहीच काम करत, कारण तो एवढं ना की कुठलीच गोष्ट वर ठेवत नाही, सगळ्या गोष्टी खाली ठेवून देतो. आणि त्यानंतर म्हणजे घर वगैरे झाडून घेतलं, आतली पण रूम झाडून घेतली, बाहेरची सुद्धा व्यवस्थित क्लीन करून घेतली. आणि मिडल रूममध्ये तर काही माझं सामान नाहीच आहे, फक्त त्यामधलं पण जे बाकीच्या गोष्टी होत्या म्हणजे टॉयलेट, बाथरूम, वॉश बेसिन ह्या गोष्टी त्या क्लीन करून घेतल्या. आणि बाकी काही नाही, फक्त रूम झाडायची होती आणि व्यवस्थित पुसून घ्यायची होती. मी रूम वगैरे पुसून घेते टाईम टू टाईम, पण कसं होतं माहिती आहे का, ह्या ज्या डीप क्लीनच्या गोष्टी आहेत ना त्या नाहीत होत माझ्याकडून, नाहीच होत. म्हणजे आता त्यात खोटं काय बोलायचं आहे. आणि फ्रीज वगैरे तर मी ऑलरेडी क्लीन करूनच घेतला होता. फ्रीजमध्ये तर असं तसं माझ्या काही एवढं सामान पण नाही आहे, कारण मी एकटीसाठी आणून आणून तरी किती आणणार, त्याच्यामुळं मग फ्रीजमध्ये तर काही एवढं नव्हतंच. आणि बाकी तर मी क्लीन केलेलंच आहे. आणि बाकी जे वरच्या जाळ्या वगैरे आहेत ना त्या मी जशा मला दिसतात तशा काढतेच, त्यामुळे जाळ्या ह्या व्हायचा एवढा प्रश्नच येत नाही. फक्त जे नॉर्मल गोष्टी आहेत ना होत्यात, असं नाही होत नाहीत, पण त्या मी क्लीन करून घेते. त्यानंतर मग सगळं झाडून वगैरे घेतल्यानंतर जे माझे बाथरूममधले भांडे होते, टब, त्यानंतर
बकेट्स, मग हे सुद्धा धुवून घेऊयात म्हटलं. ओव्हरऑल सगळ्या घराची साफसफाई झाली. टॉयलेट बाथरूमसुद्धा व्यवस्थित क्लीन करून घेतलं होतं. हे सगळं झाल्यानंतर म्हणजे बकेट वगैरे सगळं साफ करून झालं, सगळं व्यवस्थित साफ केल्यानंतर जो कचरा होता तो सगळा बाहेर इकडे आणला. ही रूम माझी पूर्णपणे रिकामीच आहे, त्यामुळे ह्या रूमला जास्त एफर्ट्स घ्यायला लागत नाहीत. पण ना म्हणजे एवढा माझ्या घरात कचरा येतो कुठून काय माहीत. मी एक सकाळी एकदा घर झाडते, त्यानंतर चार पाच वाजता झा झाडते, कारण श्रीला थोडा वेळ खाली म्हणजे असं खाली खेळत असतो. पण एवढा कचरा कसा येतो काय माहिती, मला समजत नाही. त्यानंतर मग सगळं आता व्यवस्थित हे सगळं क्लीन झालेलं आहे, पोचा वगैरे सगळा मस्त मारून घेतला, फक्त किचन राहिलेलं आहे, ते माझं स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर क्लीन करेन. मला मी सांगितलं ना, आतुरता आहे ते म्हणजे श्रीच्या reactionची, म्हणजे तो काय रिॲक्ट करेल किंवा त्याची रिॲक्शन्स काय असेल, तो त्याच्या पप्पांना ओळखतोय की नाही ओळखतोय किंवा तो जातोय की नाही जातोय, म्हणजे मला ह्या सगळ्या गोष्टी बघायच्या आहेत. म्हणजे आपण म्हणतो ना एक ब्लड रिलेशन असतं, ते कुठपर्यंत हे आहे ना ते मला पाहायचं आहे. आणि त्या गोष्टीसाठी ना मी खूप उत्सुक आहे. आणि मी ह्यांना पण म्हटलं की श्री ओळखतोय का नाही बघूयात. तर ठीक आहे, आता हे येणाऱ्या ब्लॉगमध्ये समजेल श्री ओळखतोय की नाही ओळखतोय. तर चला भेटूयात अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. आणि ते उद्या सकाळी पोहोचतायत पहाटे.